नमस्कार मैत्रिणींनो, आपले सर्वांचे स्वागत आहे सुजाता किचनमध्ये. आज आपण करणार आहोत aanda biryani. त्यासाठी लागणारं साहित्य चला आपण पाहूया. हे आहेत, हा एक कापलेला कांदा एक मोठा, तो बारीक चिरून घेतलेला आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या, अंडी मी इथे चार घेतली आहे. तुम्हाला जास्त हवी असतील तर थोडे दोन तीन अजून वाढून पण घेऊ शकता. टोमॅटो दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो मी ते बारीक चिरून घेतलेले आहे. तळलेला कांदा हा एक वाटी आहे. कोथिंबीर, दही, अद्रक लसूणची पेस्ट, रंग, खडे मसाले आहे, जिरे, लवंग, मिरी, छोटी विलायची, मोठी विलायची, फूल, दालचिनी आणि तमालपत्र. चला आपण करूया aanda biryani. त्या त्यामध्ये थोडंसं तेल टाकूया. हा तळलेल्या कांद्याचं तेल आहे, थोडं टाकूया. त्यात आपण ही अंडी घेतली आहे, ही उकडून आपण त्याचं साल काढून घेतलेली आहे. त्याला आपण चिरा देऊया. थोडीशी आपण मिरची पावडर टाकूया, थोडी टाकायची. ही काश्मीरी लाल मिरची आहे. थोडीशी हळद, थोडंसं मीठ. हे सर्व आपण अलगद हाताने मिक्स करून घेऊया. आता आपण गॅस बंद करू आणि ते काढून घेऊ. ते आपण साईडला काढून ठेवूया. आता आपण एका गॅसवर तांदूळ शिजवून घ्या घेण्यासाठी पाणी उकळायला ठेवू. यात आपण थोडे आता पाणी टाकून घेऊया उकळण्यासाठी. जास्त पाण्यामध्ये ते तांदूळ शिजून घ्यायचे आहे, सत्तर ते ऐंशी टक्के. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊया.
त्यासाठी एक पातेलं ठेवूया. त्यामध्ये आपण तेल टाकूया. हे तेल मी कांदे तळलेलं तेल होतं तेच वापरत आहे, ज्यामुळे बिर्याणीला टेस्ट चांगली येईल. साधारणतः अर्धी वाटी तेल मी टाकलेलं आहे. आवश्यकता असेल तर परत आपण टाकूया. त्यामध्ये हिरवी विलायची, मोठी विलायची फोडून टाकतोय आपण, दालचिनी, लवंग आणि मिरी पाच सहा पाच सहा आपण सर्व टाकलेले आहे. त्यामध्ये हे एक फूल पण आपण त्यात टाकूया. त्यात हे तमालपत्र थोडं हलवून घेऊ आणि हे जिरे सर्व आपण टाकून घेऊया. गॅस बारीक केला आहे आता मी. त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपण टाकून देऊया आणि हलवून घेऊया. आपण जे खडे मसाले टाकले त्याचा वास खूप छान येतोय. त्यामध्ये आपण थोडंसं एक चमचा काश्मीरी लाल मिरची आपण टाकून घेऊया. रंगासाठी आपण ती टाकतोय, जेणेकरून रंग छान येईल. त्याचबरोबर थोडीशी अर्ध पाव चमचा हळद टाकतोय, एक मोठा चमचा धने पावडर आणि हा थोडा गरम मसाला. हे सर्व टाकून आपण छानपैकी हलवून घेऊया. त्यात अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहोत. मी अद्रक आणि लसूण दोन्ही एकत्र वाटून घेतले आहे आणि मी हे मोठे दोन चमचे टाकणार आहे आणि तेही हलवून घेऊया. गॅस थोडा बारीक करूया.
अद्रक लसूणचा कच्चापणा जाईपर्यंत आपण त्याला फ्राय करूया. छानपैकी हे भाजलेले आहे. आता गॅस थोडा बारीक करूया आणि त्यात आता आपण टोमॅटो कापलेला टोमॅटो टाकूया. कापलेला हा टोमॅटो टाकूया. त्याचबरोबर दोन ते तीन हिरव्या मिरच्या ह्या मी तिखटपणासाठी टाकते आहे. आणि टोमॅटो हा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हे टोमॅटो जे आहे हे सॉफ्ट होण्यासाठी आपण त्यात थोडं मीठ टाकूया. थोडं मीठ टाकतोय आपण फक्त टोमॅटो बारीक होण्या म्हणजे सॉफ्ट होण्यासाठी. त्यात थोडी कोथिंबीर टाकूया, जेणेकरून कोथिंबीरीने छान छान वास येतो. आणि बारीक गॅस करून आपण शिजू देऊया. मला तेल थोडं कमी वाटतंय, त्यात थोडं तेल आपण अजून टाकूया. बस बघा आपल्या पाण्याला इथे तोपर्यंत उकळी आलेली आहे. त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. तांदूळ हे अर्धा किलोचे आहे. यात जास्त मीठ जरी टाकलं तरी काही हरकत नाही, कारण आपण भात शिजवून घेतोय. भात शिजवताना जेवढं मीठ आवश्यक असेल तेवढं ते घेईल आणि बाकीचं पाणी आपण निथळून टाकणार आहे, त्यामुळे मीठ जास्त होणार नाही. मी साधारणतः दोन चमचे मीठ इथे टाकून घेते. थोडे जिरे, थोडी कोथिंबीर हे टाकूया आणि हे धुतलेले तांदूळ आपण त्यात टाकूया. हे धुतलेले तांदूळ आहे. आता हे उकळलेल्या पाण्यात आपण टाकूया. त्याला आपण थोडं हलवून घेऊया आणि तांदूळ शिजू देऊया. गॅस मोठा करायचा आहे, शिजू देऊया. तोपर्यंत आपला टोमॅटो सॉफ्ट झाला की नाही ते पाहूया. अजूनही सॉफ्ट झालेला नाही, थोडं शिजू देऊया. थोडं आपण दोन मिनिटं झाकण ठेवूया. झाकण ठेवल्यामुळे थोडासा टोमॅटो सॉफ्ट होण्यास मदत होईल. ती आपण थोडं झाकण ठेवूया जेणेकरून लवकर शिजेल.
हे पहा, आपला टोमॅटो थोडा सॉफ्ट झालेला आहे. आता आपण त्यात हा तळलेला अर्धा कांदा टाकूया आणि बाकीचा सर्विंगसाठी आपल्याला दम देण्यासाठी आपण त्यामध्ये टाकूया. आपण अर्धा कांदा, तळलेला अर्धा कांदा टाकतोय आणि थोडं हलवून घेऊया. हा कांदा आपण तळलेला असल्यामुळे याला शिजवण्याची परत गरज नाही. एक मिनिट आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. आपण थोडं बघूया. हम्म, छान त्याच्या त्याला वाफ आलेली आहे. हलवून घेऊया. आता आपण त्यामध्ये हे दही टाकणार आहे. मी हे पॅकेटचं दही वापरते. तुमचं घरचं दही असेल तर ते तेही तुम्ही टाकू शकता. साधारणतः एक वाटी भरेल इतकं दही आहे हे. हे आपण दही टाकलं आहे आणि ते आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आपण त्यावर थोडंसं झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण तांदूळ बघूया. आपले तांदूळ शिजत आहे. बघा, मस्तपैकी लांब सडक तांदूळ झालेले आहेत. आपले तांदूळ जवळजवळ शिजलेले आहे. हे बघा, दोन तुकडे होत आहेत म्हणजे आपले तांदूळ झालेले आहे. आपण आता गॅस बंद करूया. हे पहा, आपण तांदूळ निथळून घेतले आहे. आपला तांदूळ किती मोकळा मोकळा आणि छान झाला आहे. हा ऐंशी टक्के तांदूळ आपण शिजवून घेतलेला आहे, कारण आपण दममध्ये बाकीचे वीस टक्के शिजवणार आहोत. तोपर्यंत आता बघूया आपण की आपले दही टाकल्यामुळे टाकल्यावरती काय झाले. हे छान तेल सुटलेलं आहे. किती सुंदर मसाला झालाय पहा. पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. यात थोडीशी आपण परत कोथिंबीर टाकूया आणि ही बाकीची कोथिंबीर आपण दम मारण्यासाठी टाकूया.
आपण चांगला हलवून घेतलं आहे. आता आपण यामध्ये मसाल्याला जेवढं मीठ लागतं तेवढं टाकूया, कारण आपण भातात पण मीठ वापरलं आहे, त्यामुळे मीठ आपण योग्य तेवढंच वापरायचं आहे. मसाल्यापुरतं साधारणतः अर्धा चमचा. हे सर्व चांगलं हलवून घेऊया. आपलं तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजे आपला मसाला तयार झालेला आहे. अद्रक लसूणमुळे मसाला खाली लागतो, तो सर्व आपण काढून घेऊया. आता आपण जी अंडी उकडली होती ती आपण यात टाकूया. अंडी होती ती आपण यामध्ये टाकूया. त्यामध्ये तेल असेल तेही आपण त्यात टाकून देऊ. आता हे सर्व आपण व्यवस्थित हलवून घेऊया. आपण थोडंसं किंचितसं पाणी टाकूया, कारण आपण जे अंडे चिरलेले आहेत त्यामध्ये हा सर्व मसाला जाण्यासाठी आपण थोडा पाण्याचाही वापर करूया. यात थोडंसं पाणी टाकूया आपण, अगदी थोडं, बस. आता आपण ते सर्व व्यवस्थित हलवून घेऊया. दोन मिनिटं आपण त्याला झाकण लावून ठेवू, जेणेकरून आपला मसाला अंड्यांना सगळा व्यवस्थित लागेल. आता आपण बघूया, दोन मिनिटं झालेली आहेत. मस्तपैकी तेल सुटलेलं आहे. आपला हा अंडा मसाला तयार झाला. आता आपण यात सर्व हे तांदूळ टाकून देऊ. माझे तांदूळ थोडे आहे, जर आपले जास्त तांदूळ असतील तर हा याच्यातला अर्धा मसाला काढून घ्यायचा, थोडे अर्धे तांदूळ टाकायचे, परत मसाला टाकायचा आणि मग नंतर उरलेले सर्व तांदूळ टाकून द्यायचे. पण हे थोडे तांदूळ असल्यामुळे मी सर्व एकत्रच टाकणार आहे. तांदूळ आपण टाकलेले आहे ते आपण एकसारखे करून घेऊया. तोपर्यंत आपण गॅस पेटून आपण दम द्यायचा आहे, त्याच्यामुळे तवा ठेवूया. यासाठी मी हा जुना तवा वापरला आहे, जो आम्ही वापरत नाही तो तवा मी वापरलेला आहे. आणि त्याला आपण थोडं प्रीहीट करून घेऊया. मध्ये हा तळलेला थोडा कांदा टाकूया, थोडी कोथिंबीर टाकूया, थोडं तळलेलं तेल टाकूया, थोडं थोडं टाकायचं आहे.
आता काय करूया, थोडेसे असे चमच्याचे हा पाठीमागच्या बाजूने थोडे असे होल करून घेऊया, जेणेकरून खालून जो जी वाफ येईल ती वरपर्यंत येईल. यात थोडं पाणी शिंपडून घेऊया, म्हणजे आपली बिर्याणी खाली लागणार नाही. आणि बिर्याणी खूप छान दिसण्यासाठी हा मी केशरी रंग घेतला आहे, तो आपण थोडा थोडा टाकून घेऊया. आता आपण झाकण ठेवून दोन मिनिटं झाकूया आणि नंतर तव्याखाली ठेवून देऊया. आपल्या भाताला दोन मिनिटं झाकण ठेवून झाले आहे. आपला तवाही गरम झालेला आहे. आता आपण काय करूया, तव्यावर शिफ्ट करूया. हा तवा आपण याच्यावर ठेवला आहे, तो प्रीहीट झालेला आहे आणि गॅस आता एकदम बारीक करायचा आहे. आणि हा ही बिर्याणीचा जो पातेला आहे त्या ते आपण त्याच्यावर ठेवूया. आता त्यावरती आपण घट्ट झाकण लावून देऊया, जेणेकरून आपली वाफ त्यामधून येणार नाही. आणि त्यावर काहीतरी वजन ठेवूया, त्यावरती आपण हे वजन ठेवूया आणि दहा मिनिटं आपण फक्त त्याला दम देऊया. आता भेटूया दहा मिनिटांनंतर. आपले दहा मिनिटं झालेले आहे. चला बघूया आपली बिर्याणी कशी झाली. छानपैकी वाफ निघते. तांदूळ बघूया, खूपच छान मोकळे मोकळे झाले. आता आपण गॅस बंद करूया आणि बिर्याणी लगेच सर्व करायची नाही, परत आपण झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनिटं बिर्याणीला सेट होऊ देऊया. आता दहा मिनिटं आपण तशीच ठेवली होती सेट होण्यासाठी, ती सेट झाली असेल. वाव, खूपच सुंदर. बघा किती तांदूळ असे मोकळे मोकळे झालेले दिसत आहेत आणि बिर्याणी पण खूप सुंदर झालेली दिसते. आता ती आपण सर्व करूया. अंडी जी टाकली आहे ही चार वेगवेगळ्या दिशेला टाकली आहे, त्याच्यामुळे सर्व करताना हळूवारपणे सर्व करायची, कारण अंडी खाली आहे. बघा ही झाली आपली aanda biryani. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.